तर मित्रांनो, आपण अनेक वेळा स्कूलमधील डान्सच्या व्हिडिओ, लहान मुलांचे डान्स असतात, मोठ्या सरांचे असतात किंवा अनेक मुलांचे असतात, जे व्यायाम करताना सरसुद्धा त्यांच्या डान्समध्ये मिक्स असतात, अशा आपण रील्स पाहतो, व्हिडिओ पाहतो. परंतु ही जी व्हिडिओ आहे ती पाहिल्यावर तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटेल, आमच्या वेळी असे दिवस नव्हते अशी सुद्धा तुम्ही कमेंट कराल आणि अनेक युजरने अशी कमेंट केले. तर या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते शाळेमध्ये भरपूर सारे विद्यार्थी आहेत आणि लास्टच्याच बेंचवर एक विद्यार्थी एका विद्यार्थिनीच्या मांडीवरती खुशालपणे पायवरती करून झोपलेला पाहायला भेटतोय. आणि हा विद्यार्थी जेव्हा झोपलेला असतो तेव्हा अचानकपणे मॅडमची एंट्री होते. मॅडम येते तरीसुद्धा ही तरुणी असते त्या मित्राला काही सांगत नाही आणि हा असाच विद्यार्थी त्या मैत्रिणीच्या मांडीवर झोपलेला पाहायला भेटतोय. आणि ती मॅडम येते, मॅडम आल्यानंतर ही मॅडम त्या विद्यार्थ्याला हाताने टच करते आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करते. प्रथम त्याला उठवते, तो उठत नाही, परत पुन्हा एकदा ती दुसऱ्या वेळी त्याला उठवते तेव्हा तो उठतो आणि उठल्यानंतर तो लाजतो, लाजल्यानंतर तो पेपर आपल्या तोंडावर घेतो आणि तोंडावर घेतल्यानंतर मॅडम पुन्हा त्याला उठवण्याचा प्रयत्न करते आणि ती तरुणी त्याच्या हातामधील पेपर घेते आणि ती पेपर बाजूला ठेवते. नंतर हा तरुण उठतो आणि एवढ्यातच ही व्हिडिओ संपते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड केल्यानंतर अनेक लोकांनी यावरती मजेशीर कमेंट केल्या आहेत. तर काहींनी म्हटलं आमच्या वेळी असे दिवस नव्हते, आताच्या मुलांना खूप काही करायला भेटतं आणि अशा प्रकारच्या रील्ससुद्धा अनेक व्हायरल होताना आपण पाहतो. तर यांच्या या मजेशीर व्हिडिओसाठी तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. तुमच्या वेळी असे दिवस होते का ते सुद्धा तुम्ही कमेंट करा आणि या व्हिडिओसाठी एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.